जादूगर आवडतो ना सगळ्यांना? जादू करतो, जादूचे खेळ बघायला आवडतात. तसाच एक जादूगर होता. गावागावात जायचा आणि आपली जादू करायचा. त्याची जादू पाहून सगळे खुश व्हायचे आणि त्यालाही खूप आनंद वाटायचा. वा, आपण जे काही चमत्कार दाखवतो, जे काय करतोय ते मुलांना आनंद देत आहेत, माणसांना आनंद देत आहेत, खूप खुश व्हायचं. एके दिवशी त्या गावामध्ये दवंडी पिटत असते. दवंडी माहितीये? पूर्वीच्या काळी दवंडी पिटवायच्या. हा, ऐका हो ऐका, अमुक अमुक गावामध्ये, अमुक अमुक राज्यामध्ये राजाने असं घोषणा केलेली आहे, जो कोणी फार सुंदर जादू दाखवेल, अतिशय अप्रतिम, त्याला फार मोठं बक्षीस दिलं जाईल. ती जादूगरच्या कानावर बातमी येते. जादूगर एवढा खुश होतो, एवढा खुश होतो, वा आता माझे चांगले दिवस येणार. धावत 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 आपल्या घरी जातो आणि आपल्या बायकोला सांगतो, ऐकलंस का, काय गुड न्यूज आली आहे, खूप चांगली न्यूज आली आहे. तर काय झालं की अरे राजाने असा जादूगाराला शोधला आहे की अशी बेस्टचा बेस्ट एकदम उत्तम जादू जो दाखवेल त्याला फार मोठं बक्षीस देणार आहे. आणि राजा देणार आहे म्हटल्यावर काय मोठंच असणार आहे. काय करू, काय जादू दाखवू, काय जादू दाखवू ज्याने राजा खुश होईल. आणि मग तो दिवस येतो ज्या दिवशी राजाच्या दरबारात जायचं आहे. हा बऱ्याच जादू करतो, प्रॅक्टिस करतो, हे करतो आणि आपल्याला जायचं, असं काहीतरी करायचं. बरेच जादूगर आलेले असतात, प्रत्येकाचे जे नेहमीचे असतात, फुल बनवायचं, कोंबडी काढायची, कबूतर उडवायचं, हात रुमाल काढायचा, हे सगळ्या जादू दाखवतात. त्याच्या डोक्यात आता मी काय करू. आणि मग तो काय करतो, त्याची वेळ येते, एक झाला, दोन झाला, तीन झाला, अशा बऱ्याच जणांचे जादू जातात. राजा काय खुश होत नाही. आता बघा, मी राजाला खुश करणारच, बरोबर. आणि हा काय करतो, राजाचं जे मुकुट आहे ते गायब करतो. बरोबर, मुकुट मुकुट डोक्यात घातलेला. त्याला वाटतं राजा खुश होईल, मुकुट गायब केला मी. पण राजा इतका चिडतो, इतका चिडतो, भयंकर चिडतो. का चिडतो?
मुकुट गेला.
राजाचा मुकुट म्हणजे त्याचं फार महत्वाचं आहे ना ती गोष्ट. मुकुट आहे ते, दुसरं काही असतं तर ठीक आहे, मुकुट म्हणजे त्याचा मान आहे आणि त्याचा मानच हलवला. त्याला राग आला राजाला, अरे हे काय, माझा मुकुट गायब करणार असा कोण तू? राजा बोलतो, पकडून आणा त्या जादूगाराला आणि आत्ताच्या आत्ता त्याला जेलमध्ये बंद करा. अरे कैदेत टाका याला.
त्याला पकडतात सगळे जे दरबारी असतात, त्याला पकडतात आणि जेलमध्ये, त्या कैदेमध्ये टाकतात आणि बंद करतात. हो, त्याची बायको जे धावत रडत रडत येते, अरे काय हे, कसली जादू दाखवली, कशाला दाखवली? अहो तुम्ही तर चांगलं बक्षीस घेऊन येणार होते, हे काय बक्षीस मिळालं कैदेमध्ये राहण्याचं? अगं शांत हो. नाही नाही नाही, काय करायचं, तुम्ही असे कसली जादू दाखवली, काय केलं? तर काही नाही केलं, मी राजाचा मुकुट गायब केलं. अरे रामा, अहो राजाचा मुकुट गायब आहे, अशा किती जादू तुम्हाला येतात, तर मुकुट गायब करायचा होता. अगं हो, आणि तुम्हाला फाशीची शिक्षा दिली ना 8 दिवसाने, आता मी काय करू, माझं आयुष्य कसं जगू, कसं होईल, का होईल? बोलता बाई जरा शांत हो, काही होणार नाही. अहो काही होणार नाही, 7 दिवसाने फाशी होईल तुम्हाला, माझं काय होईल? तू गपचूप घरी जा, काही होणार नाही. ठीक आहे, तर जा, काही होणार नाही. ती घरी जाते, रडत बसते. बायकांचं टेन्शन माहितीये, काय होणार, कसं होणार, काय होणार, कसं होणार, मी काय करू, कसं करू, काय करू, असं टेन्शन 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 टेन्शन. हा रिलॅक्स आहे, एकदम चांगला आरामात, होईल ते बघू, होईल ते बघू. 4 दिवस जातात, 5 दिवस जातात. आता फाशीची शिक्षा यायच्या आधी शेवटची इच्छा पूर्ण विचारतात ना काय आहे. मग राजा त्याच्याकडे येतो आदल्या दिवशी, उद्या फाशी आहे. आदल्या दिवशी राजा येतो आणि विचारतो, काय मग कसं वाटलं कैदेमध्ये राहून, छान ना, माझा मुकुट गायब केलास ना, कशी वाटली शिक्षा? आता उद्या फाशीची शिक्षा, हो की नाही? बघ जादू करून तुझी फाशीची शिक्षा रद्द होते का? नाही हो, मग तो रडायला लागतो. राजा बोलतो, काय रडतो बाबा, काय झालं? ते मला मरायची भीती नाही वाटत आहे, मरायला काय सगळेच मरणार आहे, आज मरायचंय उद्या मरायचंय, प्रत्येकाला मरायचंच आहे, मीही मरणार, तुम्हीही मरणार आहात, त्यात काय, कोणी लवकर मरेल कोणी उशिरा मरेल, मग का रडतोय तू? मला एवढा मोठा जादू करायची होती की मला हवेत उडणारा घोडा बनवायचा होता. मला अशी जादू करायची होती की मी असा घोडा करणार होतो की जो हवेत उडणार. राजा आश्चर्यचकित, हवेत उडणारा घोडा, अरे वा, मला मिळाला असता तर मी कितीतरी युद्ध जिंकला असतो हवेत जाऊन. मी ते करत होतो आणि राजा तुम्ही नेमका मला तेव्हा कैदेमध्ये टाकलं, नाहीतर आतापर्यंत माझा घोडा हवेत असा मस्त उडत असता. राजा बोलतो, हो खरं बोलतोय तू? हो हो मी खरं सांगतोय, एकदम देवा शपथ. ठीक आहे. राजा बोलतो बघा, आणि खोटं निघालतो. नाही राजा, मला द्या, मी प्रयत्न करतो. ते राजा बोलतो ठीक आहे, तुला 1 वर्षाची मुदत दिली, 1 वर्षभर तू मला हवेत उडणारा घोडा दिसला पाहिजे आणि तो मला द्यायचा, तू कोणालाही द्यायचा आणि तुला सोडण्यात येतं. त्याला सोडण्यात येतं कैदेमधून, तो सुटतो, त्याच्या घरी जातो आणि बायको रोंगळा मारून रडत असते. हा घरी गेल्यानंतर बोलते, आया तुम्ही कसे सुटून आलात, कसं काय झालं हा चमत्कार, काय जादू बिदू केली?
काही जादू नाही केली. तर राजाला मी सांगितलं, मी एक वचन दिलं आहे, ते पूर्ण केलं की मग मला कधी शिक्षा नाही होणार. अशी कोणती गोष्ट तुम्ही सांगितली हो राजाला? तुम्ही राजाला सांगितलं की हवेत उडणारा घोडा मी तयार करणार आहे. अरे देवा, आता असा घोडा कधी बनणार आहे का? अशी जादू कधीतरी होणार आहे का? तुम्ही बोललात. बोलतो, होणार नाहीये, घोडा हवेत उडणार नाही हे मलाही माहितीये, तुलाही माहितीये. मग तुम्ही का बोललात? तोपर्यंत एक वर्षभर तर मी चांगला जगेल ना, पुढचं पुढे बघू. अहो पण एक वर्षानंतर तो दिवस तर येणार ना. पण अगं पण एक वर्ष आहे, 365 डेज आपण जगतोय ना, ते बघायचं की ते मरायचं बघायचं? तेवढ्या दिवसात काय होईल ते हो बघूया. बायको म्हटलं, बाई स्त्री आहे म्हटलं की टेन्शन सुरू. रोज उठल्यावर छान सुखाचे दिवस, जादूगर छान म्हणजे चाललं त्याचं सगळं. रोज 6 महिने जातात, सगळे जातात, त्याला काय जादू करायचीच नसते, कारण घोडा काय उडणारच नसतो. राजा वाट बघतोय की आपल्याला कधी घोडा मिळेल आणि मी माझ्याकडे, मी सगळ्या राज्य माझ्याकडे असं का मी हवेत उडवणार ना घोडा. राजाचे स्वप्न वेगळे, जादूगर निश्चिंत असतो, काही होऊ दे बघूया. 6 महिने उलटतात, बायकोची रडगाणं सुरू झालं. अहो काय करताय, तुमची फाशीची शिक्षा परत येईल ना? थांब, होईल चांगलं. परत पुढे बोलतो, होईल चांगलं. महिन्यावर महिने, महिन्यावर महिने जातात आणि अशी खबर येते की परराष्ट्रातून, परराज्यातून कोणीतरी शत्रू त्या राजाच्या याच्यावरती हल्ला करतो. त्या हल्ल्यामध्ये राजाचा मृत्यू होतो, राजा मरतो. बरोबर, संपलं त्याचं काळ. राजा मेला, की तो जो हवेत उडणारा घोडा गेला, जादू गेली, जादूगार मुक्त झाला. म्हणजे काय, आपण पुढची चिंता इतकी करतो की त्या चिंतेनेच आपण अर्ध मेलो. पुढे काय वाढून ठेवलंय याची चिंता करायची नाही. आज आहे ना, आजचा दिवस चांगला आहे, आज मला काय करायचंय ते मी आज करणार, आज चांगलं जगणार, आजचा दिवस चांगला जगायचा, उद्याचा पुढचं बघू. काही मुलं फार पुढचं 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 टेन्शन करतात आणि मग ते टेन्शनच मरतात. म्हणजे मरतात म्हणजे टेन्शन घेऊन घेऊन झुरत राहतात. अरे कसं होणार, एवढा अभ्यास, 10वीची परीक्षा, 10वी होऊ दे ना, होणार आहे परीक्षा. तुम्ही नियमितपणे अभ्यास करा, तो मुलगा 10वी 100% पास होणारच. जो मुलगा नेहमीचा अभ्यास करतो होणारच. गोष्ट समजली नक्की? जादूगार गोष्टीचं नाव आहे. छानपैकी आता तुम्ही ती गोष्ट लिहायला घ्यायची. चला स्टार्ट.